तर तिकडे अहिल्यानगरमध्ये श्री संत निवृत्तीनाथ महाराजांचा सा सातशे अठ्ठाईसावा समाधी सोहळा पार पडला परंपरेनुसार निवृत्तीनाथ महाराजांची पालखी पंढरपूरकडे प्रस्थान करत असते आणि त्यामुळे स्थळ त्र्यंबकेश्वर असूनही पालखी मुक्कामाच्या ठिकाणी यंदा नगरमध्ये हा समाधी सोहळा कीर्तनाच्या माध्यमातून साजरा करण्यात आला संपूर्ण परिसर हे भक्तिमय वातावरणात नाही निघाले आज रात्री निवृत्तीनाथ महाराजांची पालखी नगरमध्येच मुक्काम करेल महाराजांचा पालखी सोळा नगर शहरामध्ये दाखल झाला आहे आणि आज सातशे अठ्ठावीस वा सोहळा आहे तो नगर मध्ये पार पडलाय आपल्या सोबत महाराज आहे आपण त्यांच्याशी बातचीत करूया आज जे आहे ते, ते पादुकेचं पूजन झालं समाधी सोहळा पार पडतोय कशा प्रकारचं नियोजन आहे निवृतात हो महाराज वारकरी संप्रदायाचे आद्य गुरु आहे प्रत्येक वारकऱ्याला वाटतं निवृतात महाराजांच्या समवेत जावं देहू असेल आळंदी असेल माऊली ज्ञानोबरा आहे तुकोबर आहे यांच्या समवेत तिसरा जर मोठा जर सोहळा असेल त्याचप्रमाणे उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठा पालखी सोहळा निवृत्त महाराजांचा आहे आणि निवृत्ता महाराजांचा पालखी सोहळा अहिल्यानगर या ठिकाणी आल्यानंतर निवृत्ता महाराजांची समाधी ही त्र्यंबक आहे पण निवृत्ता महाराजांचा समाधी सोहळा परंपरेने अहिल्यानगरमध्ये होतो म्हणजे दोनही जिल्ह्याला दोनही जिल्ह्यातल्या भाविकांना हा आनंद उत्सव जो आहे जो सोहळा आहे तो साजरा करण्याचा जो बहुमान मिळतो जी सेवा करण्यासाठी मिळते तो एक आवर्णनी क्षण आहे नक्कीच आज हा सोहळा पार पडतोय कशा पद्धतीने याची सुरुवात झाली आहे आणि कशा पद्धतीने हा सोहळा पार पडला गेला दर दर्व, दरवर्षाप्रमाणे हा सोहळ्याचं नियोजन भव्य दिव्य आपले कृषी उत्पन्न बाजार समिती असेल त्याचबरोबर हमाल महापारी हमाल पंचायत असेल हे योग्य या ठिकाणी वारकऱ्यांची व्यवस्था करतात संस्थांच्या मा माध्यमातून या समाजी सोहळ्याच्या कीर्तनाची व्यवस्था असेल त्या ठिकाणी पूर्ण या पालखी समाजी सोहळ्याच्या माध्यमातून अनेक उपाययोजना त्याबरोबर सर्व वारकऱ्यांकरता कीर्तनाची व्यवस्था केली जाते पण स्थानिक ग्रामस्थ आहे ही जी आपली जी गेल्या अनेक वर्षापासून ही आम्हाला पंचायत आहे की दरवर्षी सर्व भाविकांकरता तीनही दिवस काल संध्याकाळी आज सकाळ संध्याकाळ आणि उद्या अकरा वाजता पालखीचं प्रस्थान होतं इतकी अशी भव्य म्हणजे अन्नदान असेल फराची व्यवस्था असेल उत्तमरित्या कोण आणत कोण वाटतं काहीच कळत नाही पण माझा वारकरी एकही वारकरी उपश्री राहत नाही हीच आमची निवृत्त महाराजांची किमय आहे हा जो सोहळा आहे अत्यंत भक्तिमय आणि आनंदमय वातावरणामध्ये पार पडला आहे या बातमीसह मध्ये ब्रेक घेते बघत राहा पुढारी न्यूज